मित्रांनो, तुम्ही जर दहावी पास असाल तर आता तुमच्यासाठी अतिशय गुड न्यूज आहे. दहावी पासवर सरकारी नोकरी मिळणार आहे आणि तेही चांगल्या पगारासह. दहावी पास विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या दहावी पास असलेल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया दहावी पासवर कोणत्या आणि किती पगाराची नोकरी आहे. तर दहावी पाससाठी सरकारी नोकरी मिळणार आहे आणि तेही जवळपास पासष्ट हजार असा इतका पगार असणार आहे. आणि नोकरी ही बी एच ई एल म्हणजेच भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेडमध्ये ही रिक्वायरमेंट आहे दोन हजार पंचवीससाठी. B H E L recruitment दोन हजार पंचवीस सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड म्हणजेच बी एच ई एलमध्ये विविध पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. या भरती अंतर्गत एकूण पाचशे पंधरा जागा भरण्यात येणार असून पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात अतिशय महत्त्वाच्या तारखा आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख सुरू आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. रात्री अकरा पंचेचाळीस वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. परीक्षा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होईल. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता पाचशे पंधरा जागा संदर्भामध्ये अतिशय डिटेल्स माहिती दिलेली आहे. पदाचे नाव आहे, ट्रेड आहे आणि पदसंख्या किती आहे. आर्टिजन फिटर एकशे शहात्तर आहे आणि तुम्ही इथे ही जी सर्व माहिती आहे ती पाहू शकता. किती पदसंख्या आहे ते सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. तर आता शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर किमान दहावी उत्तीर्ण असावा, साठ टक्के गुणासह I T I किंवा एन एस सी, त्यासाठी welder, turner, machinist, electrician, electronic mechanic, foundryman, S C S T उमेदवारासाठी किमान पंचावन्न टक्के गुणांची आवश्यकता लागणार आहे. आणि त्यासाठी वयोमर्यादा आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी किमान वय अठरा वर्षे असायला हवे आणि कमाल वय सत्तावीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट असणार आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. आणि मित्रांनो, यासाठी वेतन श्रेणी असणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना एकोणतीस हजार पाचशे ते पासष्ट हजार या वेतन श्रेणीत पगार मिळणार आहे. म्हणजेच अतिशय खूप चांगल्या प्रकारचा पगार इथे मिळू शकतो. आणि नोकरीचे ठिकाण आहे, ज्या उमेदवाराची निवड झाली असेल त्या उमेदवारांना संपूर्ण भारतभर इथे नोकरी दिली जाणार आहे. अर्ज करण्याची पद्धत तुम्ही पाहू शकता. अधिकृत संकेतस्थळ आहे बी एच ई एल डॉट कॉमवर भेट द्यायची आहे. त्यानंतर रिक्रुटमेंट किंवा कॅरियर विभाग निवडायचा आहे. संबंधित जाहिरात वाचा आणि ऑनलाईन अर्जावर क्लिक करायचं आहे. आवश्यक माहिती भरायची आहे, कागदपत्रे अपलोड करायचे आहेत, परीक्षा फीस भरून सबमिट करायचं आहे. त्यानंतर भविष्यातील संदर्भासाठी अर्जंट प्रिंट इथे काढून ठेवायची आहे आणि निष्कर्ष काय असणार आहे तर बी एच ई एलमध्ये पाचशे पंधरा जागासाठी भरती आहे. दहावी व I T I उत्तीर्ण उमेदवारांसाठी मोठी संधी आहे. चांगला पगार इथे मिळणार आहे. देशभरात काम करण्याची संधीसुद्धा मिळणार आहे. पात्र उमेदवारांनी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारची ही न्यूज आहे. दहावी पात्र उमेदवारांनी या संधीचा फायदा घ्यायचा आहे. हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अशाच नवीन लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच आम्ही नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.